आज मीही माझी खूप दिवसांची इच्छा पूर्ण केली, म्हणजे झोके घेतले. निमित्त होतं नागपंचमीचं. आदल्या दिवसापासूनच नागपंचमीला सुरुवात झाली होती. म्हणजे मुलींच्या हातावर आणि स्टाफच्या हातावर मेहंदी सुद्धा नटली होती. खरं तर मी काही मेहंदी शिकलेली नाहीये, पण सगळ्या गोष्टींचा उत्साह कुठून कुठून भरलेला आहे आणि सगळ्या गोष्टी पारंपरिक पद्धतीने साजरा कराव्या असं मला कायम वाटतं. का? कारण ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत गेलं पाहिजे. या आपल्या सगळ्या भारतीय सणांना वैज्ञानिक कारणंसुद्धा आहेत. निसर्गाचं हे दान आपल्याला भरभरून मिळालेलं आहे आणि आपण त्याच्या ऋणात राहिलो पाहिजे, म्हणूनच असे सण साजरे केले जातात, म्हणूनच कदाचित अशा प्रथा पडलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल, तुझ्या विशेष मुलांना कुठे काय कळतं? कळतं ना, आनंद तर कळतो ना. या आनंदात आणखी एक भर म्हणजे बांगड्या. सगळ्यांना बांगड्या घातल्या. मुली दिवसभर बांगड्या घालून मिरवत होता. या सगळ्या शेतकरी महिला माझ्याकडे म्हणजे प्रा फाउंडेशनकडे आनंदानं काम करत आहेत. त्यांच्याही ऋणात मी असल्यामुळे यंदाच्या म्हणजे पहिल्या सणाला त्यांनाही बांगड्या भरल्या, मेहंदी काढली आणि सगळ्यांना साड्या दिल्या. पण आमची तनू, जिला आजपर्यंत बांगडी माहिती नव्हती, तिचेच हात मोकळे होते. पण आमच्या एका ताईनं तिच्यासाठी पण बांगड्या आणल्या आणि आम्ही तिला सुद्धा बांगड्या घातल्या. आता काय झोके राहिले होते. झोक्यांचा हट्ट माझाच होता आणि झोके बांधून घेतले. बघा आमच्या सेंटरच्या मुली कशा झोके खेळते आणि फुगडी खेळते. अर्थात माझा उत्साह जेवढा तेवढाच माझ्या मुलांमध्ये आणि स्टाफमध्ये यावा असं मला कायम वाटतं आणि स्टाफने तरी कधीही सगळी मजा करायची. त्यामुळे सगळा स्टाफ नटला सजला, माझ्या मुली नटल्या आणि मनसोक्त झोके घेतले. माझ्या स्टाफनंच नाही तर गावातल्या बायकांना सुद्धा बोलवणं केलं होतं आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच झोके घेतले असावेत. फार खुश होत्या. अचानक खूप पाऊस पडायला लागला, म्हणून मग काय उलटे झोके घेण्यात आले. पण या बायका खूप खुश झाल्या. हळदी कुंकाचा कार्यक्रम सुद्धा झाला. आपल्याकडे म्हणजे शहरी भागामध्ये खरं तर नागपंचमीला हळदी कुंकू वगैरे नसतं, पण गावातल्या बायका खास मला हळदी कुंकू लावायला आल्या. आमची अवनी, जिला सगळ्या दुनियेचा उत्साह असतो, काय तर साखर खायची होती म्हणून तिला हळदी कुंकू लावून घ्यायचं होतं. खरं तर माझ्या सीपी मुलींना झोके खेळता येत नव्हते, पण हा सगळा उत्साहाचा भाग त्यांच्या नजरेसमोर होता आणि म्हणून त्यासुद्धा खुश होत्या. त्यांना सुद्धा कळत होतं की अशा पद्धतीनं सण साजरे केल्या जातात. आहे की नाही मजा? नागपंचमीला झोके घेतात असं फक्त ऐकलं होतं, पण प्रत्यक्षात त्याचा अनुभव नव्हता. पण आज नागपंचमीच्या निमित्तानं आणि प्रा फाउंडेशनच्या माध्यमातून ही अनुभूती सगळ्यांना घ्यायला मिळाली. याच्यामध्ये मुलांनी सुद्धा आनंद लुटला. खरं तर शहरातल्या मुलांना असं काही होतं हे माहीतच नाही, त्यामुळे त्यांना अप्रूप वाटत होतं. पण मुलींचा उत्साह बघून त्यांनी सुद्धा मनसोक्त झोके घेतले. तर अशी ही 60 उत्तराची कहाणी सफळ संपूर्ण.